नमस्कार मैत्रिणींनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते वनात. चंदन घेते बुक्का घेते घेते मी ताटात, चंदन घेते बुक्का घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. तुळस घेते फूल घेते घेते मी ताटात, तुळस घेते फूल घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. गंध घेते हार घेते घेते मी ताटात, गंध घेते हार घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. कापूर घेते धूप घेते घेते मी ताटात, कापूर घेते धूप घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. पितांबर घेते शेला घेते घेते मी वनात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरीत.